बार आणखी
तिला नाही सापडणार, पोत्यात हाया. जाऊन काढा जाऊ.
नाही तू भरले. खा खातो.
तर आता संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि आम्ही चाललोय बाजाराला. किराणा पण भरायचा आहे महिन्याचा. तर म्हणलं व्हिडिओची स्टार्टिंग करूया. तर चला भेटते आता बाजारातच तुम्हाला, कारण उशीर झाला या येस तोपर्यंत आम्हाला लय उशीर होईल. सोडाही खाली तिला. दहा वीस आहे. आता बाजार करून निघलोय बाहेर आणि बाजारा बाबा इतका महाग होता, पिशवी तर काहीच भरली नाही. खरंच क्लॅरिटी येत नाही आता, माहिती आहे का फोनला. ती खरंच लय महाग लागल्या बरं का. तुम्हाला चला म्हणते तर तिथं सांगकीन सांगकी करत त्या.
अगं मग बोला बोलून सांगायचं.
मग मी म्हणते ना चला म्हणून, तिथनं मग चालायचं ना.
मग काय शंभरला पाहिजे होता का?
मग कितीला पडले तर ते दीडशेला म्हटलं पन्नासला एक पडली, कळलं का? आता बाजार केलाय, आता आलाय किराणाचं सामान न्यायला. जा की सांगा जाऊ.
जवळपास
एकदाच भरायचं आहे, सारखं सारखं भरलं ना लय पैसे जातात. आता घेतो सामान आणि घरी जातो. आता फक्त काय राहिलंय या?
काय राहिलं? दूध राहिलं दूध.
दळण. हा हो, दूध आणि दळण आणायचं राहिलंय फक्त.
ते पा तिथनं नाही ते जाऊन घेऊन यायचं. म्हणा आम्हाला पैसे नाही दळण थोडं म्हणा.
आता बघ बघू की
हा दूध माघारी वाटलं तरी न्यायला.
घरी आलो आणि डबल माघारी गेलो, कारण आम्हाला हीटर आणायचं होता. गॅसवर पाणी तापवून ना गॅस दोन महिने पण नीट जात नाही आणि पाणी भरपूर लागतं. आता तर थंडी आहे, उन्हाळा नाही आहे. आम्ही उन्हाळ्यात तर गार पाण्यानंच करायचो, पण आता भरपूर लागतं, त्यामुळे हीटर आणायसाठी गेलेलो. तर आलोय घेऊन. घरातला पसारा थोडाफार आवरलाय आणि स्वयंपाकाला लागली. आता मी दळण ठेवलं या, तर मला दळण आणायला जायचं आहे. स्वयंपाक झाला, फक्त चपाती बिपाती करायची राहिले त्या, बाकी सगळं झालं. तर आता जाते दळण घेऊन येते. कपडे चेंज केली कारण मला भांडी घासायची होती. सकाळ मी भांडी घासलीच नव्हती, तशीच पडली होती. तिकडनं आल्यापासून म्हणजे तिथे गेल्यावरच मी खरं तर आजारी होते. तुम्हाला माझ्या डोळ्यावरनं किंवा बोलण्यावरनं कळत असेल. मच्छर.
आणि इकडं आल्यानंतर नंतर जास्त जाम झाले होते की बासच, आता बरे आहे. तर म्हणलं चला आता कामाला लागूया. आणि लई दिवस हांतरून जर लोळत पडलं तर ती दुखणं <laughs> मागच लागतं, त्यामुळे उठून आपलं कामाला लागावं. तरी बरे आहे आता गोळ्या बिळ्या खाऊन. तर आता इकडे झाले आवरून, तिकडची पण भांडी बिंडी घासून झाले ते, आता फक्त चपात्या करायच्या, जेवायचं आणि झोपायचं. तर जाते दळण आणायला. ह्या दोघांचं चाललंय मोबाईल बघायचं. तर ह्या दोघांचं चाललंय मोबाईल बघायचं, कारण ना इकडं इकडं रेंजच येत नाही अजिबात. तर तिथं बसूनच त्यांचं काम सुरू आहे. तर जाऊ मी एकटीच आता दळण आणाय. होय हो,
हम्म?
जाऊ मी एकटी.
मी येऊ का?
चला. इकडे जायचं एका साईडला कालवण, एका साईडला भात सुरू आहे. जाते आता घेऊन येते, स्वेटर अडकवते आणि निघते. चाललंय चारायचं आणि माझ्या भाकऱ्या करून झाल्या ते, आता आम्ही पण जेवाय बसणार आहे. तर माझ्या झाल्या त्या भाकऱ्या करून, आता मी घेते ही दोन भांडी घासून तोपर्यंत.
आज भाकरी आहे, आज चपाती नाही.
आज भाकरी, आज चपाती नाही, आवडत नाही आमच्यात भाकरी कोणाला, मला एकटीलाच आवडते.
तेवढं हम्म, बस.
ए भात नाही केला, खा गप. करू ना आता,
खाईल तेवढं खाईल, बाकीचं मग आपण खाऊ.
करू ना आता.
हां, कशाने चिरायचं?
तिला भाकरी का नाही दिली चुरून त्याच्यात?
चरून दे का भाकरी.
मग काय त्यांना नुसतं पोट भरतं का?
भात दे की तिला भात.
लय विचार करते मी की सकाळ धरणं व्हिडिओ घ्यायचा घ्यायचा, पण नाही होत माझ्याच्यानं.
भात देते ना.
आत्ताच कशाला?
एवढी भाकरी जाते.
हां तेवढी भाकरी.
चरू का बा?
विचार केला तसं काय घडतच नाही, भलतंच घडतं.
अरे असलं चांगलं असतं.
आता जेवायचा टायमिंग झाला. बाजारात पण काय घ्यायचं शूटिंग असं झालेलं मला. लय गर्दी, जास्त गर्दी नव्हती पण बऱ्यापैकी होती. आणि बाजार इतका बेकार होता आजचा, लय महाग होता, लय म्हणजे लय महाग.
देऊ का तुला?
तीनशे रुपयाचं आम्ही काय आणलं माहिती आहे का? काय आणलं? टोमॅटो, वांगी, बटाटा,
पोरीला काय यायला मेवा बिवा दोनशे रुपये ते झालं.
भेंडी एवढंच आणले. आणि कोथिंबीर वीस रुपयाला, एवढीशीच भेंडी आहे कोथिंबीर वीस रुपयाला. तर त्यालाच आम्हाला दीडशे रुपये गेलं होतं तिथंच. लय महाग महाग होता आज, बेकार. खायचं का नाही असं झालेलं आहे. बाकी मग तिला पॅन्ट आणल्या त्या, ब्रश नव्हता माझा, ब्रश आमच्यात ब्रश होता कपडे घासायचा, यांनी फेकून दिला कचऱ्यात.
एवढी बा बा भाकरी करायची.
मग कपडे घासायचा ब्रश आणला, कारण ना ते मशनीचा सारखा नळ ढिला होतोय. आता माझा हात दुखायला लागला ते बसवून बसवून, आता मी बसवणार नाही त्याला, डायरेक्ट नळच आणावं म्हणलं. पण आज भरपूर खर्च झाला त्यामुळे नळ आम्ही स्किप केला, नाही आणला. बघू पुढच्या शनिवारी.
हातानं खायचं. चारायला सुखात आहे.
भाकरी दाखवते तुम्हाला. आता फक्त एवढी भांडी आहेत ही दोन आणि ती थोडंसं एक टोपण तेवढं घासते आणि जेवायला घेतो.
परत ना एवढी भाकरी खायची आणि भात तुला टाकतो. बरं. टाकायचं नाही माघारी, चाटते ते चाटते ना. हा मोठा कर की बाई.
काय झालं?
टाका तर हे ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
तिचं खाताना इतकं नखरं असतं ना की स्वतःच्या हातानं खात पण नाही आणि आम्ही चारायला लागलो तर तिचं नाटक. आम्ही तिला सोबतच जेवायला घेतो. आमचं जेवण होऊन आम्ही जाऊन झोपतो तरी हिचं जेवण होत नाही.
दुखू नका.
कशानं? मग आज कॅडबरी खाताना नाही दुखली का?
नाही, कॅडबरी मऊ असते.
आणि हे काय हाडकाय ते का?
हम्म.
जेवण वांग आहे वांग.
मग भात
भात आहे की? आहे की भात.
भात मग भात कसा?
आता येताना जर गडबड केली नसती तर सामान घेऊन आलो असतो का नाही? चल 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 चल.
चाकू कुठे गेला का सुरी?
काय वर बस का तेवढं?
हा, चल.
हो.
काय तुला काय नावाच नाही ना. होय. अगं बारका नाही कांदा, बारका बारका की.
तिला नाही सापडणार, पोत्यात हाया. जाऊन काढा जावा.
नाही तू भरले. खा खा तू. नाही एकच कांदा राहिला.
असू द्या मग, आज घ्यायला पाहिजे होतं का?
मग म्हणून म्हणत होतो तुला.
पण हा इथं ना घरी बघू कोण आलं तर द्या, आणतील की.
कुठून आणायचं तेव्हा?
येतीलच की इकडं आड्यावर जाताना. पाणी आणलं का ग? काय पोरगी आहे?
काय मुले का?
मुळी कशाला?
ती सुरी कुठं आहे सुरी?
ही काय इथं घासलेल्या भांड्यात आहे.
खोकला गेला, सर्दी.
बेशी दे.
सर्दी ताप.
नाही, ताप पण गेला.
देशी नाही घ्या, ती वाटी घ्या.
त्यात कांदा टाकायचा का?
टाका. घासू का एवढे दोन ताटं का जेवल्यावर घासू?
हा, जेवलं.
मला आधीच कोणी म्हणावं राहू दे म्हणून. मला आधीच लय हाऊस. तर चला आता जेवण घेतो आणि मग भेटते. बघा पुढं.